उस्मानाबादहून पणजीच्या दिशेनं आलेल्या एस टी बसचा तीस जून रोजी सकाळी गोव्याच्या सीमेवरच भीषण अपघात घडला. समोरून येणाऱ्या दुसऱ्या एस टी बसची आणि उस्मानाबादहून आलेल्या हिरकणीची बांद्याच्या पानवळ गावातील वळणावर समोरासमोर टक्कर झाली. या अपघातामध्ये चालक, वाहक आणि विद्यार्थ्यांसह एकूण एकोणीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीनं बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. दोडामार्ग तालुक्यातील फुकेरी गावातून बांद्याच्या दिशेनं येणारी एस टी आणि उस्मानाबादहून पणजीच्या दिशेनं निघालेली एस टी यांच्यात पानवळ गावाजवळील एका वळणावर भीषण अपघात झाला. या वळणावर समोरून अचानक उस्मानाबादची बस येताना दिसल्यानंतर फुकेरीहून आलेल्या बसच्या चालकानं ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला. इतक्यात दोन्ही एस टींची समोरासमोर टक्कर झाली. या अपघातात फुकेरीची एस टी शंभर फुटापर्यंत फरफटत गेली. अपघात इतका जबरदस्त होता की दोन्ही बसच्या दर्शनी भागाचा चेंदामेंदा झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी जखमी प्रवाशांना तात्काळ बाहेर काढत बांधा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं. सुदैवानं तातडीनं वैद्यकीय मदत मिळाल्यामुळं मोठी जीवितहानी टळली. या अपघातात चालक, वाहक आणि विद्यार्थ्यांसह एकूण एकोणीस प्रवासी जखमी झालेत. या घटनेमुळं पानवळ परिसरात काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. दोन्ही बस रस्त्याच्या मधोमध अडकल्यामुळं वाहनं थांबून रांगा लागल्या होत्या. अपघाताच्या ठिकाणी स्थानिकांची मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी आणि एस टी प्रशासनानं घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली. सध्या अपघातातील जखमींवर उपचार सुरू असून काहींना गंभीर दुखापती झाल्याचं समोर आलंय. हा अपघात नेमका कसा घडला, त्याला कोण जबाबदार, याचा तपास police आणि एस टी प्रशासन करत आहे. गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.